नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी तुमचा खास मित्र Trishul आणि आपलं स्वागत आहे Trishul या मर्दाच्या दबंग चॅनलवर. काल आपल्या छगू तात्यांना मंत्रीपद मिळालं आणि ते बी कुणी असं तसं दिलं नाही, जिद्द होती दावलय करून मंत्रीपद असं आणलंय वढून असं म्हणाले आणि उष्ट्या पातरवाळीवर का होईना पण बसले. फक्त मंडप बदलला, बाकी जेवणारे वाढणारे तेच चेहरे आहे. अजित दादांच्या स्पेशल ठेवणीतला हिरा फडणवीसांच्या आदेशामुळे बाहेर काढावाच लागला. आदर्श नेते Chagan bhujbal यांना इच्छा नसताना सुद्धा मंत्रीपद दिलं. तुम्ही म्हणसाल इच्छा नसताना, मग ते जहा नाही चैना वहा नाही रेना हे काय होतं? अरे ते कवा कवा भावना दाटून येतात म्हणून बोलले असन, सोडा. त्यांचा अनुभव पिकल्या केसांचा, जेवढे टाळक्यावर केस तेवढा भ्रष्टाचार. काय चुकीचं बोललो का? हा, त्यांचा अभ्यास अख्खं सदन, महाराष्ट्र सदन म्हणतो मी, पूर्ण पाठ, पूर्ण कोकण साळ तांदूळ पिकवतो, पण तांदळाच्या दाण्या दाण्याचा अभ्यास तात्याला. हा, त्या S P M C I ला त्रास नको म्हणून बॉन्ड पेपर छापासाठी तेलगीसारखा पार्टनर ठेवला आपल्यासाठी. हा, तात्यांचा त्याग अब्बो, अडीच वर्ष जेलात हो तुमच्या मयासाठी, या देशासाठी, ओबीसींसाठी, हिंदुत्वासाठी अडीच वर्ष जेलची पिठलं भाकर खाऊन दिवस काढले मर्दाना. एक पाय मसनवट्यात असून सुद्धा बुवा दम घ्यायचं नाव घेत नाही. मराठा ओबीसींचं दिलच लावून साहेबांच्या आदेशावर. मग तात्यांचं योगदान कसं विसरतील फडणवीस? फडणवीस बोलू, पुढे बोलू आपण, ह्यांच्यावर पण बोलू. आणि इच्छा नसताना मंत्रीपद दिलं त्याचं खरं कारण त्यांनी एकोणीस वर्षात मनी लॉन्ड्रिंग, महाराष्ट्र सदन घोटाळा, अन्नधान्य घोटाळा, तांदूळ घोटाळा, अंदाजे दोनशे पन्नास कोटी रुपयाचे सामान वाटप होण्यासाठी तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी भुजबळ यांना मंत्री करून समप्रमाणात वाटण्या केल्या आणि अशाच वाटण्या पुढेही व्हाव्या म्हणून हे मंत्रीपद. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे असा अजून कोणता एखादा घोटाळा? कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. साहेबांचा भोंगळा कारभार उघडा पाडायचा तर तुमची साथ हवी आहे. खिल्लारी बैल दावणीला आणि डंगरे बैल मंत्रिपदाच्या गाडीला. आता ही गाडी घसरल की उडल, बरोबर का नाही? मला तर काय माहित नाही भावा, तुम्हीच सांगा भावांनो. मी तर म्हणतो बरं झालं देवाभाऊंच्या ताफ्यात आणखीन एक स्वच्छ सुंदर प्रतिमा असलेला महाराष्ट्र सदन प्रेमी मंत्री आला. तिकडे दिल्लीला अजून एक नवीन महाराष्ट्र सदन होत आहे आणि त्यालाही साहेबांचा अनुभव कामी येईल ना. आणि महत्वाचं म्हणजे आपल्यासाठी भविष्यात तांदूळ तुटवडा येण्याची दाट शक्यता जरी असली तरी सुद्धा साहेबांची एकदाची छातीत येणारी कळ थांबली. छातीत कळ आल्यापासून हा माणूस जेल बाहेर आहे आणि तो आजपर्यंत. अजून जर सांगायचं झालं तर अजून म्हणजे सगळ्या ओबीसी समाजावरील अन्याय दूर झाला.
एका झटक्यात सगळ्या ओबीसींना न्याय मिळाला. सगळे ओबीसी बांधवांचे सगळे प्रश्न मंत्रिपद मिळाल्याबरोबर सुटले. आजपर्यंत सगळे नाराज होते, सर्व ओबीसी आजपासून खुश. बरं झालं, आता आमच्या ओबीसी बांधवांचे सगळे प्रश्न असे चुटकीसरशी सुटतील. आम्हाला गहू तांदूळ दुप्पट मिळल. सामाजिक न्याय जो भुजबळांना मंत्रिपद न दिल्यामुळे दडपला गेला होता ना, तो आता पुन्हा मुक्त होईल आणि इमल्यावर इमले, इमल्यावर इमले, इमल्यावर इमले चढतील. दुसरी नॉलेज सिटी आपल्या नाशिकमध्ये उभी राहील, त्यातून वंचितांना न्याय मिळेल. दिल्लीमध्ये आणि एखादं दुसरं महाराष्ट्र सदन उभं होईल, त्यातूनही फायदा होईल राज्याला म्हणतो मी. म्हणजे जुनं महाराष्ट्र सदन वंचित कार्यकर्त्यांसाठी वापरता येईल, आहे का नाही? आणि त्याचमुळं आजचा दिवस सोनियाचा आहे. हा निर्णय योग्य आहे. बजाव टाळी. मित्रांनो, खरंच ओबीसी बांधवांचे प्रश्न सुटले का, की हा सगळा फक्त राजकीय ड्रामा आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, म्हणजे सगळ्यांना खरं काय आहे ते समजेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आठवते का, भुजबळांच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांना मागच्या वेळेस आई बहिणीवर शिव्या दिल्या होत्या. अजित पवारांचा पुतळा सुद्धा जाळला होता मंत्रीपद दिलं नाही म्हणून. आठवतंय ना? ते किरीट सोमय्या महाराष्ट्र सदनाच्या गेटवर जाऊन Chagan bhujbal यांच्या विरोधात आरोप करायचे. भुजबळ तुरुंगात गेले. ज्या किरीट सोमय्यांनी Chagan bhujbal ते हसन मुश्रीफ यांच्यावर आरोप केले, आज ते दोघंही सन्मानानं भाजपच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री आहेत. पण किरीट सोमय्या याला साधी खासदारकी पण दिली नाही भाजपनी. हा मान भाजपनी द्यायला पाहिजे होता. एक भ्रष्ट नेता गेला, त्याच्या जागी महाभ्रष्ट नेता आला. नाही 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 म्हणणारे शेवटी मांडीवर घेऊन बसले. अक्षरशः लाज सोडली आहे सरकारनं आणि जनता सुद्धा फसली आहे, हे ते मान्य करत नाही. छगन भुजबळांना कोणत्या कारणामुळे मंत्रिमंडळात घ्यावं लागतंय? साहेब, तुम्हाला मंत्रिपद का? कारण फडणवीसांना ओबीसी आरक्षणाचं मार्केटिंग पाहिजे. बंठी आयोग, बोगस सर्वे आणि मराठा ओबीसी मध्ये फूट पाडायची आहे. मराठा आरक्षण सुनवाई जवळ आली आहे आणि तुम्ही मराठा नेत्यांना बदनाम करायला सज्ज आहात. शिवाय जनगणनेत ओबीसीचा आकडा फुगवायचा आहे, परप्रांतीय मिसळायचे आहेत. साहेब, तुम्ही तर धूर्तपणाचे बादशाह, धूर्त प्रकारात पटाईत असलेला नेता म्हणून भुजबळ जरी Ajit pawar गटातून मंत्री बनणार असेल ना, तरी त्यांना मंत्रिमंडळात घ्यायलाच हवं. ही फडणवीस यांची खेळी यशस्वी झाली आहे. भावांनो, ही क्लिप पहा.
जेलमध्ये टाकलं, पुढे काय? आगे आगे देखिए होता है क्या. आता तर बेलवर आहेत, आता केस चालणार आहे. दोन तीन वर्ष निवेदन घेऊन जेलमध्येच जावं लागलं असतं. काय जोरदार भाषण करतो, हौ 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 हौ, जोरदार. म्हणजे असा नट सम्राट या या महाराष्ट्राने पाहिला नाही. अरे भुजबळ साहेब, तुम्ही स्वातंत्र्य संग्राम सैनिक आहे म्हणून नाही जेलमध्ये टाकलं, भारताच्या स्वातंत्र्याकरता लढले म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, कुठे नाशिक करता आंदोलन केलं म्हणून जेलमध्ये नाही टाकलं, तुम्हाला जेलमध्ये टाकलं तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून.
अहो फडणवीस साहेब, हे काय चाललंय? ज्यांच्या विरोधात तुम्ही कोर्टाच्या खिशात पुरावे ठेवून आरोप करत होतात, आरोप सिद्ध करून तुम्हीच याला जेलवारी करून आणली. मग हा एवढाच भ्रष्ट आहे तर मग ह्याला तुमच्या मंत्रिमंडळात मंत्रीपद कसं? आणि जर हा चांगला असेल तर फडणवीस साहेब तुम्ही नालायक आहात, चांगल्या माणसाला जेलमध्ये टाकलं. बरं आहे, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा. हा, एका नेत्याला टार्गेट करायचं, त्याचं हागणं मुतणं सगळं उकरून त्यावरून त्याला बदनाम करायचं आणि आपल्याला हवं तेव्हा वापरून घ्यायचं आणि मग संधी द्यायची. भाजपची सत्ता ही याचमुळे टिकून आहे. धमक्यांचे कारवाईचे राजकारण संपेल तेव्हा ही सत्ता सुद्धा संपेल. चला, या निमित्तानं भाजपचा घाणेरडा चेहरा समोर आला, हे एक बरंच झालं. ज्या देवेंद्र फडणवीसांनी छगन भुजबळला जेलमध्ये टाकलं, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप केले आणि त्यांनाच मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून घ्यावं लागलं. चोराच्या हातात डायरेक्ट तिजोरीच्या चाब्या. अजित पवारांची सेम स्टोरी, सत्तर हजार कोटी. धनंजय पीक विमा घोटाळा, बहुतांश मंत्री हे घोटाळेबाज आणि इम्पोर्टेड. आणि वरून Devendra fadanvis आम्हालाच नैतिकतेच्या गोष्टी सांगतात. भ्रष्टाचाराचे आरोप करण्यापेक्षा आपण किती भ्रष्टाचारांना पाठीमागे घातलं याचा पहिल्यांदा विचार करा. हे सगळे लबाड राजकारणी जनतेला मूर्खात काढत आहे. या मंडळींना फक्त सत्ता पाहिजे, फक्त सर्वसामान्य लोकांच्या हिताचं भांडवल करणं आणि सत्ता मिळवणं. या चोरांचा राजकारण हा व्यवसाय झाला आहे. नैतिकता, नीतिमूल्य पायदळी तुडवली जात आहे. आता फक्त ते नवाब मलिक तेवढे मंत्रिपदापासून दूर आहे, त्यांना पण योग्य तो सन्मान द्या, म्हणजे भ्रष्टाचार एकदम असा उघड उघड करता येईल, है की नाही? भाजपानं हे असलं ढोंगी राजकारण लोकांसोबत खेळू नये. असले भ्रष्टाचारी नेते कॅबिनेट मंत्री म्हणून बसणार असतील तर भ्रष्टाचार महाराष्ट्रात कधीच थांबणार नाही, कधीच संपणार नाही. छातीत कळ आल्यापासून हा माणूस जेलच्या बाहेर आहे आणि तो आजपर्यंत आहे आणि मंत्री पण होतो दोन तीन वेळा. म्हणजे आपला कायदा किती कमकुवत करून ठेवला आहे या राजकीय लोकांनी. राजेशाही गेली आणि नेतेशाही आली आणि आता ती महागात पडत आहे सर्वसामान्य जनतेला. गोरगरिबांचे तांदूळ चोरणारे सत्तेवर बसतात याची खरंच लाज वाटते. रडून रडून मंत्रीपद मिळवलं साहेब, पण आता जनता रडणार आहे. असो, आज माझ्यासोबत व्हिडिओमध्ये इतकंच. तर मित्रांनो, या चोपड्या अनाजी पंताचा हा स्वच्छ आणि भोंगळा कारभार तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ प्रत्येक गावात, प्रत्येक व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या धमाकेदार रोस्टसह, नवीन मुद्द्यासह. जय हिंद, जय Maharashtra. Thank you, thank you so much.